प्रत्येकांचं जे एक्स-रे पिक्चर किंवा लंग्सचं जे पिक्चर आहे, डाग वगैरे जे पिक्चर वेगवेगळे असतात. साधारण जंतू पण मोठा तीव्र प्रकाराचा आजार करू शकतात. खोकला करता करता जर तुम्हाला कफ आला आणि रक्त वगैरे आला, तर डेफिनेटली आपल्याला लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणजे फुफ्फुसामधला इन्फेक्शन आहे का तो रूल आउट करणं आवश्यक आहे. नाहीतर ते म्हणतील की हा अस्थमाच वाढला असेल, अस्थमाचीच औषध घेतो मी. साधा इन्फेक्शन झाला तर हे आजार वाढतात, कारण की ते ट्रिगरसारखं बिहेव करतात. pneumonia चं कॉम्प्लिकेशन हे आहे की ते दोन्ही बाजूचे फुफ्फुसाला डागा आले तर अक्यूट लंग इंजुरी होऊन जातं. असोसिएटेड खूप सारे कोमॉर्बिडिटीज आहेत, म्हणजे डायबिटीज आहे, तुमचं वजन जास्ती आहे किंवा तुम्हाला कॅन्सर आहे. मग it's very important की तुम्ही घ्या. Most of the time answer कळतो की हा जंतू आहे, मग आपण त्यांना स्पेसिफिक अँटीबायोटिक त्याच्याप्रती दिलं तर मग आपल्याला ते क्युअर करता येतं.
नमस्कार. आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण बोलणार आहोत pneumonia या विषयावर. आपण कधी ना कधी pneumonia बद्दल ऐकलं असेल किंवा कानावर नेहमी येतच असतं, पण साध्या सर्दी खोकल्यापेक्षा त्यात वेगळं असं काय असतं याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत फुफ्फुस तज्ज्ञ Dr. Sneha Tirpude यांच्याकडून. डॉक्टर स्नेहा, pneumonia म्हणजे नक्की काय आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
pneumonia म्हणजे आपल्या लंग्समध्ये डाग होणं आणि त्यामुळे त्याला लंग्सचं इन्फेक्शन पण म्हणू शकतो ब्रॉडली. आणि तो pneumonia का होणार? कारण की आपला बाहेरचा असा काय कण आतमध्ये आलेला आहे ज्याच्यामध्ये जंतू आहेत आणि मग ते आपल्या फुफ्फुसांना त्यांना बाहेर काढता आलं नाही आणि ते बाहेर मग जमा होऊन गेले, साचले आणि मग ते तिकडे राहून राहून त्यांनी त्यांचं घर बनवला आणि कॉमनली श्वासनलिकेच्या आतमध्ये जाऊन ते बसतात तिकडे. आणि तिकडे कारण की ब्लड सर्क्युलेशन खूपच चांगला असतो, हवेशीर एन्व्हायरमेंट भेटतो, कारण की lungs are filled with air. तर मग हे सगळे जे कंडिशन्स आहेत कोणत्याही जर्म्सला खूप अट्रॅक्टिव्ह असतात आणि तिथे जाऊन ते बसल्यावर मग ते तिकडे लंग्सचा इन्फेक्शन सुरू करतात आणि लंग्सचा इन्फेक्शन सुरू झाला म्हणजे त्याला आपण लंग्सचा pneumonia म्हणतो. तर हे जंतू कोणतेही असू शकतात, म्हणजे bacteria, virus, fungus, even tuberculosis एक प्रकारचा बॅक्टेरियाच आहे. म्हणजे TB पण लंग्समध्ये pneumonia देतो, वन ऑफ the reasons. आणि कॉमनली आता समजा रेनी सीझन आहे तर व्हायरल pneumonia कॉमन असतो. पण प्रत्येकांचं जे एक्स-रे पिक्चर किंवा लंग्सचं जे पिक्चर आहे, डाग वगैरे जे पिक्चर वेगवेगळे असतात. पण प्रत्येकांचं जे एक्स-रे पिक्चर किंवा लंग्सचं जे पिक्चर आहे, डाग वगैरे जे पिक्चर वेगवेगळे असतात. प्लस आम्ही कफचा तपास केला, जर तिकडनं कफ दिला आम्हाला पेशंट्सनी, त्याचा टेस्ट केला तर आम्हाला त्याचं निदान कळतो की कोणतं नेमकं जंतू बसलेलं आहे. ऑल्सो जर त्यांना स्पुटम नाही देता आलं तर मग आपण ब्रॉन्कोस्कोपी, दुर्बीणची श्वासनलिका दुर्बीणची नळी असते जी श्वासनलिकेमध्ये जाते, एंडोस्कोप जी श्वासनलिकेमध्ये झाली तर त्याला ब्रॉन्कोस्कोप म्हणतो. तर ती ब्रॉन्कोस्कोपी करून आपण तिकडे स्पेसिफिक जिकडे आपल्याला डाग दिसतोय त्या एरियामधनं आपण जाऊन कफ थोडंसं सलाईन पुश करून कफ सक्शन करू शकतो आणि तो एरियाचा जे कफ सक्शन करतो, मग डेफिनेटली आपल्याला most of the time answer कळतो की हा जंतू आहे. मग आपण त्यांना स्पेसिफिक अँटीबायोटिक त्याच्याप्रती दिलं आणि टाइमली दिलं तर मग आपल्याला ते क्युअर करता येतं.
आणि साधा सर्दी खोकला आणि pneumonia यात नक्की काय फरक आहे?
तर सर्दी खोकला जर झाला तो कॉमनली आता 2-3 दिवसापासून झाला आहे, इतरांपेक्षा झालेला आहे, ही सगळी हिस्ट्रीनी आपल्याला फरक जाणवतं की हा साधा सर्दी खोकला आहे. दुसरी हिस्ट्री अशी असणार की त्यांना वरचे सिम्प्टम्स जास्ती असतील. वरचे सिम्प्टम्स म्हणजे नाकातलं वाहणं, नाकमध्ये सूज येणं किंवा कंजेशन वाटणं किंवा डोकं दुखणं किंवा डोळ्यातनं पाणी सुटणं किंवा घशामध्ये दुखणं, सोर थ्रोट ज्याला म्हणतात, किंवा आवाज बदलणं. हे आपण मग म्हणू की हां बाबा, ह्यांना अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट प्रॉब्लेम आहे more than lower respiratory tract. आणि लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्टमध्ये काय लक्षणं राहतील? कफ बाहेर पडतोय, खोकला, कफ पांढरा किंवा पिवळा किंवा हिरवा असा, आणि एखादी वेळा रक्तसुद्धा येऊ शकतं. तर मग असे खोकला करता करता जर तुम्हाला कफ आला आणि रक्त वगैरे आला तर डेफिनेटली आपल्याला लोअर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट म्हणजे फुफ्फुसामधला इन्फेक्शन आहे का तो रूल आउट करणं आवश्यक आहे. सोबत सोबत फुफ्फुस इन्व्हॉल्व्ह झालाय तर नेमकं दम लागणारच, ऑक्सिजन पण परिणाम पडणार आणि आपल्या श्वास घ्यायची जी गती आहे ती पण वाढणार. तर हे सगळे क्लूज आपल्याला सांगणार की हा pneumonia आहे आणि हा अप्पर रेस्पिरेटरी सर्दी खोकला नाही आहे. pneumonia पण 3-4 डेजची हिस्ट्रीमध्ये मुळे होऊ शकतो. हिस्ट्री शॉर्ट असते दोघांमध्ये, पण हे डिफरन्सेस सिम्प्टम्समध्ये असतात.
ओके. आणि आपण बघतो की जसं की लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये याचं प्रमाण जास्त आढळतं, तर याचं काय कारण आहे?
तर आता आपल्याला माहिती आहे की लहान मुलांना हँड हायजीनबद्दल काही नाही माहिती, कॉफ हायजीनबद्दल काही नाही माहिती, तर ते कारण असतात. आणि प्लस ते आता न्यूबॉर्न आहेत तर त्यांची इम्युनिटी जस्ट फॉर्म होत आहे, अँटीबॉडीज खूप सारे नाही आहे, तर त्यांना एक्सपोजरच नाही राहिला ह्या सगळ्या जंतूचा. तर ह्यांच्यासाठी साधारण जंतू पण मोठा तीव्र प्रकाराचा आजार करू शकतात. तीव्रता कारण जास्ती का होते? इम्युनिटी कमी असल्यामुळे. आणि का? कारण की एक्सपोजरच नव्हता त्यांचा. प्लस म्हणून मग आपण म्हणतो ब्रेस्ट फिडिंग केल्याने पुष्कळ काय अँटीबॉडीज आईच्याकडनं बाळामध्ये येतात आणि त्याची इम्युनिटी चांगली होते, म्हणजे मग चान्सेस ऑफ इन्फेक्शन कमी होतात ओव्हरऑल. पण कोणतेच नाही, pneumonia च नाही, बाकीचे इन्फेक्शन्स पण कमी होतात त्यांच्यामध्ये. प्लस आपण हेही पण म्हणतो की तुम्ही फर्स्ट इयरला अँटीबायोटिक्स थोडे यूज करायचे नाही बेबीच्या फर्स्ट इयर ऑफ लाईफला, कारण की त्यांची अँटीबॉडी डेव्हलप होऊ द्या. आपोआप इम्युनिटी डेव्हलप झाली तर आणि अँटीबॉडी दिलं, जरा ताप आला, 2 दिवसाचा ताप आला, अँटीबॉडी दिलं, तर मग त्यांची इम्युनिटी आपण टाईम दिलंच नाही की त्यांची इम्युनिटी डेव्हलप होते व्हायला.
वीक होत जात.
तर मग अगेन इम्युनिटी डझंट डेव्हलप, तर then they are predisposed की दुसरे कोणते नवीन इन्फेक्शन पण होऊ शकतात त्यांना. तर मग not just pneumonia, any other infection. तर मग मुलांमध्ये, आता वयस्कर लोकांमध्ये असं आहे की त्यांना मल्टिपल समजा आजार दुसरे आहे, प्लस वयानुसार पण आपली प्रतिकारशक्ती अफेक्ट होते. आणि का? कारण की आपले मसल्स, बोन्स वगैरे, हॉर्मोनल चेंजेस या सगळ्यांमुळे हे सगळे रोल प्ले करतात आपल्या इम्युनिटीला करायला. प्लस आपले डेफिशियन्सीज काय असतील, आपण डाएट बरोबर नसतील घेत, तर इम्युनिटी परत अफेक्ट होईल. प्लस आपल्याला लाँग टर्म काय आजार असेल, मोस्ट कॉमन आपण बघतो डायबिटीज, त्याच्याने आपली इम्युनिटी कमी होते. मग म्हणून वयस्कर लोकांमध्ये इम्युनिटी कमी होईल म्हणजे साधा जर्म पण तुम्हाला आजार देईल आणि इम्युनिटी चांगली असेल म्हणजे मग तुम्हाला एकदम जास्ती प्रमाणात quantity of germs required is जास्ती हवंय आजार करण्यासाठी. एखाद दोन क्वांटिटी गेली तर आजार नाही होणार. मग आपण त्याला फाईट करून बाहेर काढूया. तर असं आहे की इम्युनिटीचा रोल पुष्कळ मोठा आहे आणि ह्यांचे हे प्रीडिस्पोज्ड आहेत लहान आणि वयस्कर लोकं इम्युनिटीमुळे. हां.
आणि कोणती लक्षणं दिसल्यानंतर आपल्याला डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे?
हां, आपण लक्षणाबद्दल परत जर बोलायचं असेल तर खोकला, खोकल्यामध्ये कफ येणं आणि तो थांबत नाही आहे. इनफॅक्ट 7 दिवसाचा खोकला आहे तर थांबत नाही आहे. ताप 3-4 दिवस झाले ताप थांबत नाही आहे आणि दम लागायला सुरू झालेला आहे आणि आपल्याला जेवण जात नाही आहे, आपली भूक गेलेली आहे. हां, आणि आधी होता सर्दी खोकला होता थोडे दिवस, घसा पण बसलेला समजा ह्याच्यापैकी काय, पण आता ते गेलं पण खोकला पर्सिस्टंट आहे. तर ह्याचे कारणं वेगळे असतात, पण एक कारण pneumonia पण आहे. तर आपल्याला रूल आउट करावं लागतं. म्हणजे आमच्याकडे समजा कोणते तरी पेशंट ज्यांना लांबचा रेस्पिरेटरी आजार आहे, फॉर एक्झाम्पल COPD आहे, ब्रॉन्कियल अस्थमा आहे, इंटरस्टिशियल लंग डिसीज आहे, त्यांची ऑलरेडी ट्रीटमेंट सुरू असते. पण ही आजारं पण वाढतात. जर साधा इन्फेक्शन झाला तर हे आजारं वाढतात, कारण की ते ट्रिगरसारखं बिहेव करतात. मग ते वाढल्यावर त्यांची ट्रीटमेंट प्लस इन्फेक्शनची ट्रीटमेंट दोघीच टाइमली झाली पाहिजे. म्हणून ते पिकअप करायला ते सिम्प्टम्स पिकअप झाली पाहिजे. नाहीतर ते म्हणतील की हा अस्थमाच वाढला असेल, अस्थमाचीच औषध घेतो मी, आणि मग ते डिले करतात डॉक्टरकडे येण्यास. नाही, पण त्यांना दोघांच्या वरती लक्ष दिलं पाहिजे. म्हणून प्रत्येक आजार जर डायग्नोज झालाच, एकाला कोणाला अस्थमा झाला, तर आम्ही मेक शुअर करतो की आम्ही ॲटलिस्ट 15 मिनिट्स त्या आजाराबद्दल त्यांना काउन्सिलिंग करतो. म्हणजे थोडं वेळपर्यंत त्यांना, म्हणजे they have to live their life with that disease. त्यामुळे मग त्यांना माहिती असायला पाहिजे की असं झालं तर how to take action. तर एक ॲक्शन प्लॅन असतं, कस्टमाइज्ड ॲक्शन प्लॅन असतं ह्या ह्या लोकांसाठी जे दिलं दिलं जातं, म्हणजे मग टाइमली ॲक्शन घेऊ शकतात.
ओके. आणि pneumonia पासून बचाव करण्यासाठी काही वॅक्सिन वगैरे आहे का मार्केटमध्ये?
हां, right. So prevention also is very important, है ना, better than cure. So prevention म्हणजे आपल्याकडे पुष्कळ सारे जंतूच्या अगेन्स्ट वॅक्सिन्स नाही आहेत, पण जे अवेलेबल आहे, 4 टाइप्स ऑफ व्हायरसेस असतात जे कॉमनली सीझनल पॅटर्नमध्ये आपल्याला त्याच्यानी व्हायरल इन्फेक्शन देऊ शकतात. व्हायरल इन्फेक्शन वरचा असू शकतो, लंग्सचा असू शकतो किंवा कोणत्या तरी वेगळ्या साईटचा पण, गॅस्ट्रो इंटेस्टिनल ट्रॅक्ट कॉमनली. तर ते वॅक्सिन प्रिव्हेंटेबल वॅक्सिन्स असतात आणि ते some part of the year ते मॅन्युफॅक्चर होऊन अवेलेबल असतात आणि तो मॅक्सिमम बेनिफिट घ्यायला त्या पार्ट म्हणजे later half of the year, suppose August onwards आपल्याला वॉच ठेवायचं असतं. आणि स्पेशली ज्यांना लाँग टर्म रेस्पिरेटरी प्रॉब्लेम आहे त्यांनी हा वॅक्सिनचा लाभ घ्यावं, कारण की त्यांना जरासं पण जर हे ट्रिगर असतात, व्हायरल झाला तर त्यांचा आजार वाढेल, प्रोग्रेस होईल किंवा pneumonia, डायरेक्ट pneumonia होईल. आणि pneumonia चे कॉम्प्लिकेशन्स काय? pneumonia चं कॉम्प्लिकेशन हे आहे की ते दोन्ही बाजूचे फुफ्फुसाला डागा आले तर अक्यूट लंग इंजुरी होऊन जातं त्याला म्हणतात, किंवा अक्यूट रेस्पिरेटरी डिस्ट्रेस सिंड्रोम म्हणतात. म्हणजे ते इतकं प्रोग्रेस होऊ शकते की त्यांना नॉन इन्व्हेसिव्ह व्हेंटिलेटर सपोर्ट लागतो किंवा एखादी वेळा mechanical ventilator support with ICU care लागतो आणि मग ते जीवेला धोका असतो. त्याच्यामध्ये रेस्पिरेटरी फेलियर झाला असतं. तर त्याच्यामधनं बाहेर काढणं प्रत्येकाचं प्रतिकारशक्तीवर अवलंबन असतं, प्लस टाइमली ट्रीटमेंटवर अवलंबन असतं, प्लस टाइमली डायग्नोसिसवर पुष्कळ सारे फॅक्टर्स असतात आणि आपलं डायट आणि कॅलरी इंटेक ते सगळं काय. तर हे सगळे pneumonia चे कॉम्प्लिकेशन्स प्रिव्हेंट करण्यासाठी व्हायरल इन्फेक्शन्ससाठी इन्फ्लुएन्झा वॅक्सिन्स अवेलेबल आहेत. वेगवेगळे ब्रँड्स हे मॅन्युफॅक्चर करतात आणि आपल्याला रेग्युलरली फार्मसिस्टकडनं हे भेटतात. आणि आपल्या डॉक्टरच्या सल्ला घेतल्यावर एक फिक्स डॉक्टर ठेवा is what we would say. Somebody who has a long term respiratory problem, ज्यांना लांबचा आजार आहे, त्यांनी एक फिक्स डॉक्टर ठेवलेलं, त्यांचं फॉलोअप आणि रेग्युलर वॅक्सिनेशन मग बरोबर होतं timely. Record keeping is very important, है ना. आणि बॅक्टेरियल वॅक्सिनमध्ये पण आपल्याकडे न्युमोकोकल वॅक्सिनेशन आहे, जे आपलं स्ट्रेप्टोकोकस pneumonia चं नावाचं जे बॅक्टेरिया आहे त्याच्या अगेन्स्ट आहे. त्याच्यामध्ये पण खूप प्रकाराचे स्ट्रेन्स असतात, तर त्याच्यात 2 व्हेरियंट्स वॅक्सिनचे येतात. तर ते केव्हा कोणता द्यायचा आहे प्रत्येक पेशंटमध्ये, पेशंट सिलेक्शनपासून, सो डॉक्टरच्या सुपरविजनमध्ये आपण ते देऊ शकतात. And they are relatively safe. का म्हणता येईल असं सेफ? ज्या दिवशी तुमची तब्येत एकदम चांगली आहे त्या दिवशी तुम्ही वॅक्सिन घ्या आणि प्रिपेअर्ड राहा की पुढचं 1-2 दिवस जर घरी थांबायला लागलं, एखाद्या वेळा वॅक्सिनचे इंजेक्शन दिलं आहे तर त्या जागेवर दुखू शकतं थोडं किंवा मसल पेन होऊ शकतं, मसल सोर होऊ शकतं, जास्तीत जास्त आईस फॉर्मेंटेशन किंवा हां, right.
फीवर वगैरे.
So fever also we can expect. तर फीवर आलं की 100च्या अबाव गेला टेम्परेचर समजा, तुम्ही पॅरासिटामॉल घेऊन बस, that's it. दुसरं काय असं मेजर कॉम्प्लिकेशन आम्ही रुटीनली करतो तो has not been observed.
आणि हे वॅक्सिन कोणीही घेऊ शकतं?
येस, तो सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. बट we emphasise की ज्यांना असोसिएटेड खूप सारे कोमॉर्बिडिटीज आहेत, म्हणजे डायबिटीज आहे, तुमचं वजन जास्ती आहे, तुमची इम्युनोसप्रेसंट ट्रीटमेंट सुरू आहे किंवा तुम्हाला कॅन्सर आहे, तर तुम्ही तर मग it's very important की तुम्ही घ्या, है ना. आणि इवन चिल्ड्रनला आपण वॅक्सिन देतो, जस्ट लाईक that. आम्ही एक्झाम्पल पण देतो, कारण की लहान मुलांना ते आपले लहान मुलांना सगळे vaccination time to time according to the chart देतात.
देतो.
तसंच आम्ही त्यांना एक चार्ट बनवून देतो आमचे हे पेशंट्सला, आमचे लाँग टर्म रेस्पिरेटरी पेशंट्सला, where we feel the need की त्यांना वॅक्सिन घेतलं पाहिजे.
तर आत्ताच आपण स्नेहा मॅमकडून pneumonia बद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला किंवा तुमच्या परिसरात इतर कुणालाही ही लक्षणं आढळल्यास त्यांना नक्की संपर्क करा. She is there to help you out. Sneha ma'am, thank you so much for joining us. तर चला मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया आरोग्य संवाद. ते आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.